हॅलो आता वाईटच का? हॅलो
आवाज वाढव.
Hello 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 hello
video दे. ए सूर्या.
आलो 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 आणि तुमच्यासाठीच आलोय. कसं आहे माहिती आहे काय, ज्यांना शत्रुचा अभ्यास दिसतो अभ्यास दिसतो तो येऊन कशी बारी करतो साहेब. बुवाना काय मी काय चुकवलं नव्हतं. प्रेमाचा विषय गायला मला आतमध्ये वाटायला माझं पण आवाज कमी आहे. कोण? दिनेश आवटे आणि गणेश दादा त्यांच्याकडून बारी करतो शंभर रुपये आलेले आहेत. त्यांच्या अगोदर मला आत्ता पण बक्षीस आली होती. तुझ्याकडे आहे का बाबा? ते ते एकदा दे रे, दिले रे. नाही तर बुवांना साजरा करायला नाही काय बुवा. शाहीर अनिल घराटे, आता काय दिवाळी नाही पण तुमचे फोडतो आता कराटे. आता लक्ष द्या प्रत्येक शब्दाकडे, संदीप भाऊ काय की जाईल. बुवाने काय मी काय बोलत नव्हतो. बुवा मोऱ्यांचा विषय काढला, त्याचं उत्तर मी देणारच आहे. जातीवर काय बोलायचं नाही बुवा. सोशल मीडिया अशी आहे ना, अशी आहे, ती वेगळी आहे. परंतु बुवानी सुरुवात केलेली आहे. प्रेम वर वर घर तुझं आता मन भरलं ग संसार. अरे गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला. अरे पाखरा आता खेद तुला. बुवा असंही नाही, तुमची गेली वीस ते पंचवीस दिवस तुमची प्रॅक्टिस चालू आहे. आज जो शो करतो डायरेक्ट प्रत्येक प्रोग्राम आता आले सगळे विराटला बारी होती, पण तुम्ही एवढा दिवस हसताय, तुम्ही काय लोकांना देताय? फक्त मोठे म्हणा, तुम्ही मोरे बुवांची बारी आहे म्हणून मी तर बारी करणार म्हणून सोशल मीडियावरती सगळ्या गोष्टी तुमच्या ऐकवा. तर समजा ताकद मोरे बुवांची बारी काढली नसेल ना बुवा, आणि परत म्हणतात की मोरे बुवा मला सांभाळून घ्या, आम्ही तुमच्या विरोधी नाही. आणि मोरे बुवांची मारताय फितूर मोरे असू द्या. सुनंद बुवांनी शंभर रुपये दिलेले आहे. तसेच माझ्या हाताची वर फरमाईश गोकुळे गाली अद्विक दीपक यादव गुड्डू, दीपक यादव, सागर बुवा, संजय पसरकर, सतीश कावनकर यांच्याकडून पाचशे रुपये आलेले आहेत. तसेच श्रीराम संदेश केला यांच्याकडून दोनशे रुपये आले आहेत. सूर्या पेरेकर यांची फरमाईश आहे दोनशे रुपये आले. उद्धारा तिची पण आपण करू. तसेच श्वास घेते तुमच्या नावाने दिनेश खवटे, प्रमोद खाटेकर, जीवदानी आहे ग्रुप तिची पण आहे. आता गोवाना टाकू. गोवा आलेल्या म्हणजे सगळ्यांना नमस्कार केला, आपला शेवटचा केला, पण गोवाना मी राहून गेलो. शेवटचा मुद्रा करता त्याला म्हणतात साला काढतो, की साला काढतो. बुवा तुम्ही माझ्या खिशातली चिल्लर आहात. कोणाची साला कशी काढायची तो काय सोबत घालायची नाही संदीप मोरे मला माहिती आहे. आणि त्या साला माझी काढायला मी खेळ नाही करू, म्हणून बुवाला पहिलं उत्तर, पहिलं उत्तर, अरे साला काढायला मी काय खैर आहे, साला काढायला मी काय खैर नाही. अरे काय करतोस सामना, अरे तुझं आणि माझं वैर नाही. काय करतोस सामना, तुझं आणि माझं वैर नाही. आणि वेळेवर वागू नको बुवा, अरे तुझ्यासारखा मी सैद सैद आणि भैरना. बुवानी सर्व छान गायली, गाणी बुवाची चाल आहे, गण सुद्धा छान गायले. माझ्या गणाचा काही विषय सोडला नाही. गवळण बुवानी गायली आणि माझ्या गवळणीचं उत्तर दिलं. आता ऐकूया बुवा, आता ऐका, आता ऐका. माझी गवळण काय होती? होते तुझं आणि माझं लगीन ग, तुझं माझं मी बघीन ग. ती राधा काय म्हणते की प्रेमाने जे मी दूध ठेवलंय ना घरामध्ये, ते गाईचंच आहे, माझं नाही, गाईचं आहे. ते तू त्याच्यामध्ये हात घातलास ते नासवलं, ते प्रेमाचं होतं, कितीचं होतं. आणि बुवा मला येऊन म्हणतात काय प्रीतीचं तुझं असतं का? बुवा, प्रीत आणि प्रेम हे एक असतं, म्हणून तुम्ही आम्ही आहोत. जशी राधा तसा कृष्ण, तसा नवरा त्याची बायको, त्याला प्रेम म्हणतात, त्याला प्रीत म्हणतात. म्हणून ते गाणं आहे ना, प्रीतीचं झुळ झुळ पाणी. आता ते नासवलं दूध, तेही दूध होतं. आता ओरिजिनल गाणं आहे प्रीतीचं झुळ झुळ पाणी. आणि म्हणतात की याला काय शिकायत प्रीत आठवते तुला? आता मला काय प्रीत आठवत नाही बुवा, तुझं आणि माझं प्रेम आहे, ह्या कलियुगात अजरामर आहे, तुझी मी राधा आहे, तू माझा कृष्ण आहे, तीच आपली प्रीत आहे, तेच आपलं प्रेम आहे. जर ह्या गोष्टीचा कळत नसेल बुवा तर बाऱ्या करू नका. काय? आणि मला उत्तर देतात नको नको राधा, तुम्हाला या प्रीतीचं, ह्या मोऱ्याच्या बाईचं बोलतात, बाईचं. आता मोऱ्याची बाय नव्हती, ती गाय होती. जर ही मोरी केव्हा दूध द्यायला लागली तुला ना, मग ती गाय कशी असेल? बुवा एक तर म्हणताय की बुवा आज आजच्या कार्यक्रम तुम्हाला सांभाळून घ्या, आणि तुम्ही आता माझी पण मारताय. मोऱ्यांचा फितूर विषय घ्यायला रे कावळा एक केला या ज्ञानी हाताने फुलच्या बघा विषय कसा आहे, जातीवान बुवा गेले. बुवा अजूनही संयमता मी बाळगले, कारण का मला कोण अरे थांबा, अजूनही याच्यानंतरही जातीवान हा विषय काढणार नाही मी कोणाचा. आज मला तुम्ही दुखवलं, अनेक नामवंत शाहीर गेले हो, त्यांना मी सांगितलं की जात दावळीच्या पण मी जात नको, आमचं पण एक खानदान आहे, पण तुम्ही ही चुकी केली आज तरी सुद्धा तुम्हाला सांभाळून घेतोय. उत्तर काय देतं बघा. हा, त्यांनी खाल्ली या हॅलो ये आहा हॅलो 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 चालू कर ना. हॅलो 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 ऐका, बसा दोन मिनिटं बसा. लाईट आले का नाही ना? इन्व्हर्टर आहे. ओके, असू द्या. बुवा आणि जातीवारना बुवा विषय घ्यायला. याने खाल्ली या माती विसरला नाती, झाला फितूर मोर्या रणात. अरे बाबा रेग केला या त्यानी हपारी फुलच्या गुन्ह्यात. याने खाल्ली या माती विसरला नाती, झाला फितूर मोर्या रणात. मेला रडतोय बुवा या कर्मात, याला रडवलं जावळीच्या खोऱ्यात. मेला रडतोय बुवा याला रडवलं जावळीच्या खोऱ्यात. अहो तुम्हाला असं सांगितलं कोणी? हे बुवा बोलले मला, पण बुवा मी काय म्हणतो ऐका आता, ऐका बुवा. सारे मीर सारे मोरे फितूर होते, हा चुकीचा संदेश जनसागरात पसरवू नका. ओ करांडे, तुमचा पण विषय काढलाय मी, पण आता बोलू शकत नाही मी. तुम्हाला मोर्या पाहिजे का? लागेल लागेल, याच्या पुढे पण लागेल. बारीला बारीला बारीला. सारे मोरे फितूर होते, हा चुकीचा संदेश जनसागरात पसरवू नका. अरे काही मोरे माझ्यासारखं होते शिवभक्त, हा इतिहास बुवा कधी विसरू नका. काही मोरे होते माझ्यासारखे शिवभक्त, हा इतिहास कधी विसरू नका. आणि एक मोरे चंद्रराव त्याचं नाव, फितूर झाला म्हणून अरे साऱ्या मोऱ्यांना एका तराजूत तोलू नका.
याला कटिंग म्हणतात बुवा. अरे इतिहास नसेल ठाऊक तर उगाच काही बोलू नका. अरे एक मोरे फितूर निघाला म्हणून साऱ्या मोऱ्यांना डाग लावू नका. काढा बुवा तुमची वहिनी पेन आता. आणि तुम्हाला बुवा आज तुम्ही उत्तम कलाकार आहात, संभाजी राजांची भूमिका करता तुम्ही नमनामध्ये, नाटकामध्ये, तुम्हाला हा विषय शोभत नाही. अरे राजांनी काय केलं, प्रजा घडवली, अठरा प्रकार जाती होत्या, पण ही शिकवण दिली नाही बुवा. आज तुमच्याकडनं मी आज खरंच बोलतोय, तुम्ही आज शंभू राजांची भूमिका साकारता आणि मोऱ्यांची बदनामी करता, हे चुकीचं आहे, शिकून घ्या. आज शाहीर संदीप मोरे बोलतोय म्हणून. बघा विषय चांगला आणलाय, शास्त्रामध्ये पुराणामध्ये विषय आहे. द्विज नावाचा एक पुत्र तो गंगा प्राशन करतो. बघा बुवा विषय, तो गंगा प्राशन केल्यानंतर त्याचा पूर्ण शरीर अंग हा निळा होतो, त्याचं नाव अनिल. मग अनिलला असं समजतं की त्याला त्याला लग्न होतं त्यावेळेला त्याला एक स्त्री मिळते, त्याशी लग्न करतो, तिचं नाव सत्यवती. सत्यवती कशी मुकी असते माझ्यासारखी, बरोबर की नाही? आता ही मुकी असल्यामुळे हिला बोलायला लावायचं, ही, ही वाचा आणायची कशी, कशी आणायची? मग तो आपला नवरा तिचा हा अनिल एका ऋषीमुनीकडे घेऊन जातो. तो ऋषीमुनी पण एकदम बदमाश, तिची त्या ऋषीची पण नजर त्या बाईवरती, त्या सत्य त्याच्या बायकोवरती पडते. रात्रीच्या वेळेला तो ऋषीमुनी त्या बाईला सत्यवतीला पळवतो. ती कथा कशी घेतली बघा, प्रेमात पळवतो, प्रेमात पळवतो, प्रीतीनं पळवतो तो रात्रीच्या वेळेला. कसा बघा, शेवटी विषय कसा आणलाय, माझ्या विमान विमान माय सोन्यानं भरली ओटी. हो ऐका आता, ऐका, सगळं प्रेमाचंच आहे. अरे असताना सखी तुझी होती ती मुखी, का सोडलीस साथ तिची, नीलगंगा प्राशन करून चव चाकलीस त्या मातीची. ओढ प्रीतीची, ओढ प्रीतीची, प्रीतीची देईल माझा फक्त रातीची. तो ऋषीमुनी घेऊन जातो ना, पळून तो नवरा असून सुद्धा ती त्यावर पळून जाते. आणि म्हणून काय म्हणतो ऐका, असताना सख्य तुझी होती ती मुखी, का सोडलीस साथ तिची, नीलगंगा प्राशन करून चव चाकलीस त्या मातीची. ओढ प्रीतीची, प्रीतीची देईल माझा फक्त रातीची. ओढ प्रीतीची, प्रीतीची देईल माझा फक्त रातीची. हा ओढ प्रीतीची, प्रीतीची देईल माझा फक्त रातीची. ओढ प्रीतीची, प्रीतीची देईल माझा फक्त रातीची. व असे शास्त्रातले विषय आहेत ना, त्यावर आणायचे असतात. नाही नाही, आता बुवाना काय तो मोऱ्यांचा विषय बुवा गायले, यांच्या यांच्या नावानं पण बरेचसे विषय गायले, पण नाही गाणार. म्हणून आता एक चांगला विषय, चांगला विषय बघा, चांगला विषय. सगळ्यांचा श्रावण महिना आहे ना, आहे ना, आहे की नाही? लक्ष ठेवा तुम्ही पण. आता व आता आल्यानंतर काय म्हटले, मोरे बुवा मला सांभाळून घ्या, सांभाळून घ्या, सांभाळून घ्या. शक्ती तुऱ्यात हा बुवा लय चिकना आहे, शक्ती तुऱ्यात हा बुवा लय चिकना आहे. अरे मी तर म्हणतो हा घराटे बुवा लय देखना आहे. मी तर म्हणतो हा अनिल बुवा लय देखना आहे, पण एका डोळ्यात दिसत नाही या बुवाला. अहो खरं सांगा मंडळी, अरे हा काय चकना काय माहिती. म्हणून चांगला विषय काय आणला बघा. बायको नवऱ्याला काय म्हणते, काय म्हणते की हा श्रावण महिना आहे, मच्छी मटण एक महिना तरी खाऊ नका.
तुम्ही एक काम करा, एक महिना सांभाळा, तुम्हाला जे पाहिजे ते मी दे, व्हेज नॉनव्हेज. आता मी पण काय करू शकत नाही, रात्रंदिवस त्रास मला देऊ नका. बाई म्हणते नवऱ्याला, बायको म्हणते नवऱ्याला. बघा विषय डबल मिनिंग चांगला बुवा, जर आवडला तर टाळ्या वाजवा. डबल मिनिंग विषय. नव्या जमान्याची नवीन स्टाईल, नको तो बोंबील. बायको म्हणते नवऱ्याला बघा, अरे नको तो बोंबील आणि मोठा पापलेट, आता सांगते ओपन खुला, आज सांगते ओपन खुला, पण हा श्रावण महिना सांभाळा. बायको बोलते नवऱ्याला, हा श्रावण महिना सांभाळा, जवळ्याची चव देते तुम्हाला.
वा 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 जमाव
कसा विषय आणलाय बघा.
झकास.
नको तो बोंबील आणि नको मोठा पापलेट, आता सांगते मी ओपन खुला, आज सांगते मी ओपन खुला, हा श्रावण महिना सांभाळा, जाऊयाची चव देईन मी तुम्हाला. हा श्रावण महिना सांभाळा, जाऊयाची चव देईन मी तुम्हाला. अरे नको तो बोंबील आणि मोठा पापलेट, नको तो बोंबील आणि मोठा पापलेट, आज सांगते ओपन खुला, आज सांगते ओपन खुला, हा श्रावण महिना. दिनेश आवटे, प्रमोद खांडेकर, करण कोकाटे.
एक नंबर मंगलबाई.
फरमाईश आलेली आहे. राहिना माझे मन देवा गौरीचा तू गण, अत्याचाराचे हे वाढले प्रमाण श्री गणा याचना तू जाण, अरे वाचवले तिचे प्राण गणारे, वाचवले तिचे प्राण. वाचवले तिचे प्राण गणारे, वाचवले तिचे प्राण. राहिना माझे मन देवा गौरीचा तू गण, अत्याचाराचे वाढले प्रमाण श्री गणा याचना तुझा. शेवट घेतोय शॉर्टकट मध्ये फक्त एक एक मिनिट. उद्या रक्षाबंधन आहे आणि खरंच माझे आधारस्तंभ पत्रकार अक्षय कदम यांचा वाढदिवस सुद्धा आहे. बारा नंतर ॲडव्हान्समध्ये अक्षय बाबा तुला जन्मदिन दिनाच्या लाख लाख शुभेच्छा. आणि म्हणून शॉर्टकटमध्ये फक्त गाणे घेतोय.
हे साहित्य पण होता आमच्या आधी होता.
रक्षाबंधनचं कसं आहे का, भाव आणि बहिणीचं अतूट नातं असतं, ते कसं घेतोय बघा. माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार, दिले ईश्वराने हे देण, केलं पाठी मागून येण, तू माझ्या हृदयाची स्पंदन, भाऊराया मी करते औक्षण, उद्या आहे रक्षाबंधन. भाऊराया मी करते औक्षण, उद्या आहे रक्षाबंधन. करते औक्षण. दिले ईश्वरान देण, पाठी मागून हे येण, दिले ईश्वरान देण, केलं पाठी मागून येण, तू माझ्या हृदयात एक स्पंदन. भाऊराया मी करते औक्षण, उद्या आहे रक्षाबंधन. भाऊराया मी करते औक्षण, उद्या आहे रक्षाबंधन. वेळ कमी आहे. ज्याप्रमाणे कार्यक्रम केला तेव्हा तुम्ही सुद्धा करा, कारण का मला बोलायला भरून बरंच का मी लिहिलं होतं, परंतु का आपण पण एक मित्र मित्र आहोत, कलाकाराला मोठं करणे हे प्रत्येकाचा प्रयत्न असतो.